खरं तर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती वेगवेगळ्या वक्तव्यांनी वेगवेगळे नेते चर्चेत येत आहेत, वेगवेगळ्या राजकीय पक्षाची वेगवेगळी समीकरणं मांडल्या जात आहेत आणि अशातच आता महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा मुद्दा, महाराष्ट्राच्या राजकारणातला समाजकारणातला सगळ्यात तापलेला मुद्दा, सगळ्यात पेटलेला मुद्दा तो म्हणजे आरक्षणाचा. आणि याच आरक्षणाच्या मुद्द्यावरती इतके दिवस शांतता ठेवलेले राज ठाकरे यांनी वक्तव्य केलं. खरं तर ठाकरेंचं वक्तव्य म्हणजे सगळ्या महाराष्ट्राने गपगुमान ऐकायचं अशा प्रकारचं असतं. ठाकरी बाणा म्हणजे त्याला कोणीही विरोध करायचा नाही असं असतं. आणि ठाकरेंनी बोललेल्या गोष्टीवरती जर कोणी दुसरं बोलला तर त्याला मनसैनिक जाऊन मारणार असंही चित्र या महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं. परंतु आता ते दिवस गेलेले आहेत. आता कुणाचंही वक्तव्य कुठल्याही पद्धतीने कोणीही ऐकून घ्यायला आता तयार नाही राहिलं. आक्रमक नेता, आक्रमक शैली सगळी आता बासनात गुंडाळावी अशी परिस्थिती इथे तयार झालेली आहे. परंतु हे सगळं जाणून बुजून असताना सुद्धा राज ठाकरेंनी एक वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्याचे भले मोठे पडसाद पडायला लागले आणि प्रश्न निर्माण झाला, राज ठाकरे बिंडोक आहेत का? राज ठाकरेंना हे वाक्य बोलताना खरंच काही कळालं नसेल का? राज ठाकरेंनी एका वेळेला ओबीसी आणि मराठे दोघेही अंगावरती का घेतले असावेत असा प्रश्न आता सामान्य मतदारांना पडायला लागला. पण भाऊ समजून घ्या, राजकीय नेते प्रत्येक शब्द तोलून मापून सांभाळून आणि गणित लावूनच बोलत असतात. आणि मग या राज ठाकरेंच्या वक्तव्यामागचं गणित काय तेच आपल्याला जाणून घ्यायचं या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, राज ठाकरेंनी एक वक्तव्य केलं, आरक्षणाची गरजच काय असं त्यांनी विचारलं आणि त्यावरून आता समस्त महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या बाजूनी बोलणारे सगळेजण आता पेटून उठलेले आहेत. खरं तर या वक्तव्याला किनार आहे नक्कीच maratha aarkashan आंदोलनाची, तर दुसऱ्या बाजूला ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनाची. आता जरी या दोन्ही आंदोलनाची पार्श्वभूमी राज ठाकरेंच्या या वक्तव्याला असली आणि जरी याबद्दल राज ठाकरेंना विरोध होत असला तरी खरंच एक राजकीय नेते म्हणून राज ठाकरेंना या गोष्टीचं गांभीर्य नसेल का की आपल्या या वक्तव्याने एका वेळेला मराठे आणि ओबीसी दोघेही अंगावरती येतील?
कित्येक राजकीय पक्ष दोघांमध्ये समतोल साधण्याचा प्रयत्न करताय, तर कित्येक राजकीय पक्ष दोघांपैकी एकाला जवळ करण्याचा प्रयत्न करताय. अशातच राज ठाकरेंनी असं का केलं असेल बरं की दोघांनाही आपण एकदाच अंगावर घेऊ? तर मित्रांनो, या मागची इनसाइड स्टोरी फार डेंजर आहे, ती नीट समजून घ्या. ती गोष्ट अशी आहे की maratha aarkashan आंदोलनामुळे ओबीसी समाज नाराज झाला आणि ओबीसी आरक्षण बचाव यात्रेतील वेगवेगळ्या वक्तव्यांमुळे मराठा समाज नाराज झाला. म्हणजे महाराष्ट्रामध्ये एका मोठा मतदान गटाचे सरळ सरळ दोन भाग झाले, मराठा आणि ओबीसी. आता या गोष्टीचा वेगवेगळे राजकीय पक्ष फायदा घेण्याचा प्रयत्न करायला सुरू झाले. लोकसभेच्या काळामध्ये महायुतीच्या विरोधामध्ये मराठा आंदोलन असल्यामुळे महायुतीचा तोटा होऊन महाविकास आघाडीचा भला मोठा फायदा झाला. शरद पवारांचे खासदार निवडून आले, स्ट्राईक रेट तर खूपच डेंजर होता. उद्धव ठाकरेंनी आपल्या जागा वाचवल्या आणि काँग्रेस राज्यातलं नंबर एकचा पक्ष बनला, फक्त एका गोष्टीमुळे, मराठ्यांनी महायुतीला केलेल्या विरोधामुळे. आता याच्याच विरुद्ध तयार झाला ओबीसी आरक्षणाचं आंदोलन आणि या आंदोलनामुळे आता ओबीसी ही एकवटला. मग मराठा आंदोलकांचा फायदा जरी महाविकास आघाडीला झालेला असला तरी दुसऱ्या बाजूला ओबीसी आमचा डीएनए आहे म्हणणाऱ्या भाजपच्या बाजूनी ओबीसी आपोआपच जायला लागले. छगन भुजबळांनी ओबीसी आंदोलन ताब्यात घेतलं आणि इतके आक्रमक वक्तव्य केले, जरांगे पाटलांना नको नको त्या भाषेमध्ये बोलले, मग ओबीसींना भुजबळ जवळचे वाटायला लागले. तिसऱ्या बाजूला पंकजा मुंडे हारल्यानंतर त्यांनी केलेल्या वक्तव्यामुळे, भावनिक वक्तव्यामुळे ओबीसी अजूनच जागरूक झाले आणि बीजेपीच्या वळचणीला गेले. तिसऱ्या बाजूला आता प्रकाश आंबेडकरांनी ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढली तर चौऱ्याण्णवच्या जी आर बद्दल वारंवार वारंवार चर्चा होत असल्यामुळे खरे पहिले प्रमुख ओबीसी नेते हे शरद पवार ठरले. म्हणजे एकूणच काय तर मराठ्यांचं जे मतदान आहे ते जरांगे पाटील सांगतील त्यालाच होणार आहे, दुसऱ्या कुठल्याही पक्षाला आता ते होणार नाही. ही सत्यता, ही वस्तुस्थिती. दुसऱ्या बाजूला ओबीसी मतदान आपल्या ताटामध्ये ओढण्यासाठी या सगळ्या पक्षांची चाललेली स्पर्धा, यामध्ये तिसरा वर्ग महत्वाचा सुटतोय, जो आरक्षणाला पीडित आहे, आरक्षणाला पिचलेला आहे, वारंवार होणाऱ्या आंदोलनाच्या तो विरुद्ध आहे. तो जरी रस्त्यावर उतल उतरत नसला, जरी तो काही बोलत नसला तरी आतून कितीतरी एक मोठा ग्रुप असा आहे, कितीतरी मोठा एक मतदार असा आहे ज्याला या दोन्हीही गोष्टींच्या विळख्यातून बाहेर पडायचं आहे.
ज्याला महाराष्ट्रामध्ये मराठ्यांना आरक्षण मिळतंय की नाही मिळत याच्याशी काही घेणं देणं नाहीये, ज्याला ओबीसी आंदोलनाचं काय होणार आहे याच्याशी घेणं देणं नाहीये, असा एक खूप मोठा मतदार वर्ग आहे आणि त्या मतदार वर्गाकडे कुणाचंही लक्ष नाही. तो मतदार वर्ग हा आपल्या बाजूनी ओढण्याचा प्रयत्न हा राज ठाकरेंचा आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट आहे, ही सगळ्यात मोठी स्ट्रॅटेजी आहे, यामागे नक्की कुठला तरी सर्वे आहे आणि त्यानुसारच, कारण दोन गोष्टी क्लिअर आहे, ओबीसीचं मतदान एकगट्टा होणार नाही, त्याच्यासाठी भली मोठी स्पर्धा लागलेली आहे, त्याच्यामुळे राज ठाकरे स्वतःला ओबीसी नेते म्हणून घेऊ शकत नाही, कारण आजपर्यंतचा इतिहास आहे आरक्षणाच्या विरोधामध्ये साधारणतः ठाकरे कुटुंब राहिलेलं आहे. मंडल आयोगाला विरोध करणारे खुद्द बाळासाहेब ठाकरे होते, हा इतिहास आहे, हा नाकारून चालणार नाही. मग ओबीसीचं मतदान आपल्या बाजूने येणार नाही, मराठे तर आता कोणाचेच नाही जरांगे सोडून, ही वस्तुस्थिती निर्माण झाल्यानंतर आपल्या झोळीमध्ये मतदान कुणाचं पाडून घ्यायचं? मागील काही वर्षांपासून कठोर हिंदुत्व, कट्टर हिंदुत्व, मग मुस्लिम मतदार दूर झाला, ओबीसी आपल्या बाजूला नाही, मराठे जरांगेंशिवाय ऐकणार नाही, मग आता उरलंय कोण? तर उरलेलं मतदान हे ओपन कॅटेगरी मधलं, जे या आंदोलनांनी, वारंवार होणाऱ्या आंदोलनांना, रास्ता रोकोंना, बंदला, होणाऱ्या जाळपोळीला, होणाऱ्या रॅलींना, होणाऱ्या मोर्चांना, होणाऱ्या यात्रेंना कंटाळलेला वर्ग आहे. हा वर्ग कुणाच्याही लक्षात आला नाही, तो राज ठाकरेंच्या लक्षात आलेला आहे आणि ते मतदान आपल्या झोळीत पाडण्याचा प्रयत्न या वक्तव्यामागे शंभर टक्के आहे, कारण दुसरं मतदान तर होणारच नाहीये. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला पहिले सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन अभ्यासपूर्ण, माहितीपूर्ण विश्लेषक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले राहा. धन्यवाद.